नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय, ग्रामीण भागामध्ये काय चालतंय आणि सध्या काय चालू आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे तेर, संत गोरोबा काकाची ही नगरी आणि इथं आता प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इथं यात्रेला सुरुवात होते. खूप मोठी यात्रा असते, महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येतात. तीर्थक्षेत्र आहे इथं. संत गोरोबा काकाची इथे समाधी सोहळा इथं पार पडत आहे, त्यानिमित्त यात्रा होते इथं. तेर गावात आहे मी इथं. हे बघा, इथं यात्रेची सुरुवात झाली आहे. आता या यात्रेनिमित्त नेमकं पोलीस प्रशासनाचा कसा बंदोबस्त आहे, नेमकं कशी तयारी आहे आणि इथं येणाऱ्या भाविकांनी काय काळजी घ्यायची याबाबत पोलीस प्रशासन सतर्क आहे. आपण सोबत आता ढोकी पोलीस ठाण्याचे तिगोटे साहेब आहेत, काय सांगाल? इथं आता यात्रा होणार आहे आणि यात्रेनिमित्त इथं गर्दी असते, 2 ते 3 लाखाच्या जवळपास इथं भाविक येतात. कशी तयारी सुरू आहे नेमकं पोलीस प्रशासनाची?
या ठिकाणी आजपासून श्री संत गोरोबा काका समाधी सोहळा यात्रा चालू होत आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात उद्या आजपासूनच गर्दी सुरू झालेली आहे.
बरं,
मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी पोलीस प्रशासनाकडून आपल्याकडे CICFचे 90 जवान आम्ही बंदोबस्तासाठी वापरलेले आहेत. त्याचबरोबर पोलीस मुख्यालय आणि कळंब डिव्हिजन या ठिकाणाहून सुद्धा बराच बंदोबस्त आम्हाला प्राप्त झाला आहे. तर एकूण मोठ्या प्रमाणात आम्ही बंदोबस्त लावलेला आहे.
अच्छा, भाविकांना काय आवाहन कराल तुम्ही आता? इथं भाविक खूप मोठ्या प्रमाणात येतात, वयोवृद्ध असतात.
तर यात्रानिमित्ताने माझ्या सर्व भाविकांना एवढं आव्हान आहे की गर्दी असते, गर्दीमध्ये आपापले दागिने, पर्स, मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. जे लहान मुलं असतात, लहान मुलांची काळजी घ्यावी, हात सोडू नये. आणि जर कोणी लहान मुलगा विसरला, कुठं इकडे तिकडे गेला तर आम्ही त्यासाठी व्यवस्था केलेली आहे, अनाऊन्समेंट करू. त्या ठिकाणी चौकीची व्यवस्था केलेली आहे. तर भाविकांनी आपापली सुरक्षितता घ्यावी, काळजी घ्यावी.
अच्छा, आरोग्य विभागाचे काय सतर्कता वाटते तिथं तुम्हाला?
आरोग्य विभागाची टीम इथे आलेली आहे, त्यांनी पण तिथं थांबलेले आहेत. 2 डॉक्टर आणि त्यांचा स्टाफसुद्धा त्यांचे औषधं वगैरे घेऊन तयार आहेत.
अच्छा, आता वाहन इथं खूप वाहनं पण येणार आहेत, त्याची कशी व्यवस्था होणार आहे इथं नेमकं?
वाहनांसाठी आम्ही धाराशिवकडून येणारे वाहन आणि लातूरकडे येणाऱ्या दोन्ही साईडने आम्ही पार्किंगची मोठी व्यवस्था केलेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना, सगळ्या भाविकांना विनंती व सूचना आहे की त्यांनी पार्किंगच्या ठिकाणीच आपली वाहने पार्क करावी. कोणीही आतमध्ये मंदिराकडे वाहन घेऊन येण्याचा प्रयत्न करू नये आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे.
अच्छा, बघा, तेर गावामध्ये इथं आता संत गोरोबा काकाची यात्रा होणार आहे आणि त्या यात्रेनिमित्त पोलिसांनी इथं तगडा बंदोबस्त लावलेला आहे. तसेच इथं तुम्ही जर येणार असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला आवाहन करतो की ज्या ठिकाणी तुम्ही वाहन लावणार आहेत त्या वाहनावर तुमचा ड्रायव्हरचा मोबाईल नंबर जर लिहिला तर तुमचं वाहन कदाचित जर अडचण आली कोणाला तर तुम्हाला संपर्क करता येईल. आम्ही सुद्धा आवाहन करतो की तुम्ही जर यात्रेमध्ये येणार असाल तर तुमच्या मोबाईलवर वस्तू असतील, मोबाईल असतील, दागिने असतील, पैसे असतील, तुम्ही जपून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला धोका होणार नाही, तुमची चोरी होणार नाही. ग्रामीण भागामध्ये नेमकं चाललं आहे काय हे दाखवणारं एकमेव आमचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 20 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबरचं चॅनल आहे. विषय छोटा असो, मोठा असो, आम्ही सतत दाखवत असतो. तेर गावामध्ये आता यात्रा सुरू आहे. यात्रेनिमित्त पोलिसाचा कसा बंदोबस्त आहे मी तुम्हाला दाखवलेला आहे. कॅमेरामन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलानी, तेर, उस्मानाबाद, धाराशिव.